आपण पाहत आहात सूर्यप्रकाश जन न्यूज जनतेच्या हितासाठी एटीएम फोडण्याचा मध्यरात्री प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे नऊ लाख एकोणसत्तर हजार रुपये सुरक्षित बातमी सविस्तर शिंदखेडा शहरातील एका एटीएम मशीनवर मध्यरात्रीच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन रुपून चोरी करण्याचा प्रयत्न केला आगा। मशीन मदे होता मात्र एटीएम मशीनमध्ये छेडछाड होत असल्याचा रड कॉल मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली पोलिसांच्या अचानक हालचालीची चाल लागताच चोरट्यांनी एटीएम मशीन बाहेरच सोडून घटनास्थळावरून पलायन केले या एटीएम मशीनमध्ये मध्ये नऊ लाख एकोणसत्तर हजार रुपये रोख रक्कम होती पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही संपूर्ण रक्कम सुरक्षित राहिली आहे प्राथमिक तपासात चोरट्यांनी दोरीच्या सहाय्याने संपूर्ण एटीएम मशीन एका वाहनाला बांधून उखडण्याचा प्रयत्न केल्यास निर्दनास आले आहे चोरीचा प्रयत्न अयशस्वी ठरल्यानंतर चोरटे अंधाराचा फायदा घेत पसार झाले घटनेनंतर शिंदखेडा पोलिसांकडून शहर व परिसरात नाकाबंदी करण्यात आली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या पुऱ्याच्या आधारे चोरट्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये सुरक्षेच्या प्रश्नावर चर्चा सुरू झाली आहे पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छेडा लागेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे सूर्यप्रकाश जनहित न्यूज ब्युरो रिपोर्ट सुरेश बागुल धुळे आपण पाहत आहात सूर्यप्रकाश जनहित न्यूज सदैव जनतेच्या हितासाठी